केंद्रीय रेल्वे अर्थसंकल्पात महाराष्ट्रासाठी 30,000 कोटी रुपयांची भरीव तरतूद करण्यात आली आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं कोल्हापूर वैभववाडी रेल्वे मार्गासाठी 3411 कोटी रुपये मिळणार असल्यानं या प्रकल्पाला आता चांगलीच गती येणार आहे. परिणामी कोकण रेल्वेला Kolhapur जोडण्याचं गेल्या अनेक वर्षांपासूनचं स्वप्न सत्यात उतरणार आहे.
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांनी रविवारी केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला. पायाभूत सुविधा, संरक्षण आणि कृषी विकासाला या अर्थसंकल्पात प्राधान्य देण्यात आलंय. राज्यातील रेल्वे विकासासाठी या अर्थसंकल्पात 30,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. खासदार dhananjay mahadik यांनी कोल्हापूर वैभववाडी रेल्वे मार्ग अस्तित्वात येण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केले आहेत. Kolhapur कोकण रेल्वेला जोडावं ही मागणी गेली 40 वर्ष होतीये. सन 2016च्या रेल्वे अर्थसंकल्पात तत्कालीन रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी 3244 कोटी रुपयांची तरतूद करत या रेल्वे मार्गाला मंजुरी दिली आहे. आता अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांनीही महाराष्ट्रातील रेल्वे विकासासाठी भरीव तरतूद केली असून त्यातील केंद्र सरकारचा हिस्सा असणारा 3411 कोटी रुपयांचा निधी कोकण रेल्वेला मिळणार आहे. तर राज्य सरकार 50% हिस्सा देणार आहे. त्यातून पश्चिम महाराष्ट्र रेल्वेनं कोकणाला जोडण्याचं स्वप्न सत्यात उतरणार आहे. सध्या Kolhapur रेल्वे स्थानकावर अमृत भारत योजनेतून 43 कोटी रुपये खर्चाची विकास कामं सुरू आहेत. ही कामं प्रगतीपथावर असून 2च महिन्यांपूर्वी तिकीट विक्री आणि आरक्षण व्यवस्था नव्या इमारतीमध्ये सुरू झाली आहे. मध्य रेल्वेच्या पुणे विभागामार्फत सुरू असलेली ही कामं पूर्ण होताच प्रवाशांना अधिकाधिक चांगल्या सुविधा मिळतील.